कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली खोपोलीमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि खोपोली शहर शिवसेना महिला व स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे सक्षमीकरण प्रशिक्षण शिबिर शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महाराजा मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झालंय. तर या सोहळ्यात मोठ्या संख्येनं महिला आणि युवा कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता.
की विरोधी पक्षामधला एखादा माणूस कोर्टात गेला होता आणि कोर्टात जाऊन त्याचं सांगणं होतं, कशाला हे देत आहेत बहिणींना पैसे. आज बहिणींनी नक्की करायचंय. बघा, सरकार कितीतरी येतात, ह्याच्या पूर्वी सरकार होतं, पण या सरकारमध्ये जे मुख्यमंत्री होते ते मुख्यमंत्री किती वेळा मंत्रालयात गेले, किती योजना राबवल्या? शून्य. आज आपण बघतोय की आपल्या मुख्यमंत्र्यांना जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहे, परंतु या दोन वर्षात आमच्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी किती कष्ट घेतलेले आहेत आपल्या सर्वांना माहित आहे. बघा, विरोधी पक्षात तर मोठा पोटशूळ आलेला आहे, मोठा गोळा आलाय पोटात की या बहिणींना आज पंधराशे रुपये मिळत आहेत, उद्या हेच मुख्यमंत्री आल्यावर ते दोन हजार होणार आहेत, पुन्हा काही वर्षांनी ते तीन हजार होणार आहेत. मग आपलं काय? अरे मुख्यमंत्री ज्या वेळेला तुम्ही खुर्चीवर बसला होता, तुम्ही काय केलं नाही, या मुख्यमंत्र्याची देण्याची दानत आहे. तुम्ही कधी दिलंच नाही हो. दिलं का? बहिणींनी हात वर करून बघा, कधी दिलंय का? नाही. पण आपल्या या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जे पंधराशे रुपयाच्या निमित्ताने दिलेले आहेत ते फक्त महिलांना स्वतःवर खर्च करण्यासाठी हे पंधराशे रुपये दिले.
सुद्धा महिलांना प्रशिक्षण दिले जावं आणि या दृष्टीने महिला सक्षमीकरण करण्यासाठी या शिबिराच्या माध्यमातून कांचनताईंची जी संकल्पना आहे, अतिशय चांगलं काम या संपूर्ण खोपोली शहरातील तळागाळातील महिलांसाठी कांचनताई करत असतात आणि कांचनताईंच्या माध्यमातून, शिबिरांच्या माध्यमातून आपल्याला प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जाईल आणि मग महिलांना एक स्किल डेव्हलपमेंट आपण म्हणतो की या प्रशिक्षण जर आपल्याला असेल तर आपल्याला छोटे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी करता येतील आणि या व्यवसायांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण होण्यासाठी फार मोठं हातभार या ठिकाणी लागणार आहे आणि या दृष्टीने कांचनताई या सातत्याने प्रयत्न करत असतात आणि आज आपण मोठ्या संख्येने कांचनताईंवर विश्वास ठेवून या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. आपल्याला प्रशिक्षण तर दिलं जाईलच, परंतु ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत या साऱ्या योजना तळागाळातील महिला भगिनींना मिळायला पाहिजेत हे पोहोचवण्याचं काम सुद्धा कांचनताई असतील, प्रियाताई असतील, आमच्या सगळ्या शिवसेनेच्या या रणरागिणी करणार आहेत. आपल्याला सहकार्याची भूमिका सुद्धा यांच्या माध्यमातून या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून आपण आता या ठिकाणी घरेलू कामगार सुद्धा महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कांचनताईंवर विश्वास ठेवून आपण साऱ्या घरेलू कामगार महिला या एकत्रपणे या ठिकाणी आलेल्या आहेत. मागच्या वेळेला सुद्धा ते एका कार्यक्रमाला ते आलेले होते. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की आता ज्या पद्धतीने महिला सक्षमीकरण होत आहे, आता बऱ्याचशा महिला जॉबसाठी बाहेर जात असतात, त्यामुळे घरातली जबाबदारी ही आपली असणारी घरेलू कामगार असणाऱ्या महिलांवर त्या ठिकाणी दिली जाते. आणि म्हणून या महिलांचा सुद्धा सन्मान हा प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाने त्या ठिकाणी केला पाहिजे. त्यांना सुद्धा घरेलू कामगार किंवा कामवाली महिला न संबोधता हे खऱ्या अर्थाने एका मी मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं की त्यांना सुद्धा सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. त्यांना सुद्धा आपण घरेलू कामगारांना महिलांना एक चांगली सन्मानाची वागणूक हे आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून समाजामध्ये त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि म्हणून या तळागाळातील महिलांना शासनाच्या ज्या योजना आहेत या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आता आपण साऱ्या महिला एकत्रपणे त्या ठिकाणी आपापसात तुम्ही चर्चा करताय. मी साऱ्या महिलांना या ठिकाणी प्रश्न विचारतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आपण सगळ्यांना आपण पैसे मिळाले का? किती महिलांना मिळाले? हात वर करा. आता ज्यांना पैसे मिळाले असतील त्यांना आता पुढील येणारा जो हप्ता आहे त्याच्यामध्ये आपण ज्यांची आता ऑनलाईन आपण नोंदणी केलेली आहे त्या महिलांना सुद्धा आता येणाऱ्या हप्त्यामध्ये मागील असणारे पैसे असतील ते आता येणारे पैसे हे एकत्रपणे त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून दिले जातील. आणि या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं, महिला या स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टिकोनातून सातत्याने सरकार प्रयत्न करत आहे. आणि म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांना सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आता आपल्या समोर आलेल्या आहेत. या योजनांची माहिती आपल्याला शिबिरांच्या माध्यमातून असेल ही आपल्याला दिली जाईलच, परंतु या योजना तळागाळातल्या आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम शिवसेनेच्या रणरागिणी असणाऱ्या कांचनताई जाधव असतील, प्रियाताई जाधव असतील आणि या सर्व शिवसेनेची महिला आघाडी सुप्रियाताई आमची साळुंखे असतील, या साऱ्या महिला भगिनी सातत्याने प्रयत्न करून तळागाळातील महिलापर्यंत शासनाच्या ज्या योजना आहेत या योजना पोहोचवायचं काम हे सातत्याने या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आता